पालघरच्या ससूनवघर गावापाशी MMRDAच्या माध्यमातून सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामासाठी खणलेल्या बोगद्यात घडलेल्या दुर्घटनेची आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तसेच यावेळी घडलेल्या दुर्घटनेची माहिती घेऊन दुर्घटनाग्रस्त कामगाराचा शोध घेण्यासाठी सैन्यदल, कोस्टगार्ड, NDRF, SDRFच्या मदतीनं संयुक्त बचाव कार्य सुरू करण्याचे निर्देश त्यांनी दिले. वर्सोवा खाडीनजीक MMRDAच्या माध्यमातून L&T कंपनीकडून सुरू असलेल्या बोगद्याच्या कामावेळी जमीन खचून संरक्षण भिंत कोसळल्याने JCB operator Rakesh Yadav JCB सकट गाडला गेला होता. यावेळी त्याला बाहेर काढण्यासाठी गेल्या 17 दिवसांपासून बचाव कार्य हाती घेऊनही अपेक्षित यश मिळालं नव्हतं. अखेर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेऊन त्याला बाहेर काढण्यासाठी मदत कार्याला वेग दिला असून सैन्यदल, कोस्टगार्ड यांच्या मदतीने हे बचाव कार्य सुरू करण्यात आलं आहे.